ब्रेकनंतर स्वागत. एक मोठी बातमी येते. OBC समाजाचं राजकीय आरक्षण रद्द झाल्याच्या विरोधात आज भाजप कार्यालयापासून मंत्रालयापर्यंत ओबीसींचा मोर्चा निघालेला आहे. भाजप प्रदेश अध्यक्ष माजी आमदार योगेश अण्णा टिळेकरांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघालाय आणि OBC आरक्षणासाठी हा धडक मोर्चा काढण्यात आलाय. एक महत्त्वाची बातमी, OBC आरक्षणाच्या मुद्द्यावरती आंदोलन सुरू आहे. OBC समाजाचं राजकीय आरक्षण रद्द झाल्याच्या विरोधात भाजप कार्यालयापासून मंत्रालयापर्यंत ओबीसींचा मोर्चा निघालाय. भाजपचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली OBC आरक्षणासाठी हा धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे. मराठा समाजाच्या पाठोपाठ आता OBC समाज सुद्धा आक्रमक झालाय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून OBC समाजाचं देखील राजकीय आरक्षण रद्द केल्याच्या मुद्द्यावरून सध्या आरक्षणासाठी धडक मोर्चा OBC नेत्यांनी काढलेला आहे आणि भाजपच्या कार्यालयापासून ते मंत्रालयापर्यंत हा मोर्चा, आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. आम्ही वाचा फोडू अशा प्रकारच्या मथळ्याखाली हातात धरलेले हे फलक आणि OBC समाजाचे नेते हे आंदोलन करतायत आता आरक्षणासाठी. थेट जाऊयात, प्रणाली कापसे आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रणाली, मराठा समाजानंतर आता OBC समाज देखील आक्रमक, सरकार समोरच्या अडचणी आणखी वाढलेल्या दिसतायत.
अगदी खरं आहे श्वेता, मराठा समाजाने 6 तारीख आणि 8 तारीख ह्या दोन तारखा दिल्या. त्याप्रमाणे आता OBC समाजाच्या वतीनं सुद्धा 15 जून ही तारीख देण्यात आलेली आहे. 15 जूनपर्यंत शासनानं OBC समाजाचं जे आरक्षण, राजकीय आरक्षण निघून गेलेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायती यामधलं ते ताबडतोब कसं मिळवता येईल यासाठी प्रयत्न करावे, अन्यथा महाराष्ट्रातला सुद्धा OBC समाज अशा पद्धतीनं रस्त्यावर येईल असा इशारा आज भाजपच्या OBC मोर्चाच्या वतीनं देण्यात आला आहे. भाजपचं जे कार्यालय तिथून मंत्रालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. आपण पाहतो आहोत की या संपूर्ण परिसराला पोलीस छावणीचं रूप आलं आहे आणि सगळे आंदोलन करताना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मग ते महिला कार्यकर्ते असतील किंवा पुरुष कार्यकर्ते असतील, OBC मोर्चाचा असा आरोप आहे की हे आरक्षण जे आहे ते या सरकारच्या, महाविकास आघाडी सरकारच्या नाकारतेपणामुळे गेलेलं आहे. केवळ ओबीसीच नाही, मराठा समाज असेल, पदोन्नतीतील आरक्षण असेल, या सरकारला कुणालाही आरक्षण द्यायचं नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं जे आहे ते सरकार जाणीवपूर्वक चुका करत आहे आणि असलेलं आरक्षण घालवत आहे. त्यामुळे शासनाला आमचा हा इशारा आहे की 15 जूनपर्यंत त्यांना योग्य ती कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रातला OBC समाज सुद्धा रस्त्यावर उतरेल.
बिलकुल प्रणाली, आणि आता जो काही मोर्चा सुरू आहे तिथे अर्थात आता कोरोना काळ आहे, मात्र तरी सुद्धा आता राज्यामध्ये निर्बंध लागू असताना अशा प्रकारचा मोर्चा कितपत योग्य, काय कारवाई त्यांच्यावरती होऊ शकते, किंबहुना सुरू आहे?
मोर्चासाठी परवानगी खरं तर सध्या नाकारण्यातच येते आहे, पण तरीही भाजपच्या कार्यालयामध्ये जवळपास 40 ते 50 कार्यकर्ते जमलेले होते. यांनी सगळ्यांनी भाजप कार्यालयाच्या बाहेर घोषणाबाजी करायला सुरुवात केली. तिथून हा मोर्चा निघणार होता मंत्रालयापर्यंत, परंतु भाजपच्या कार्यालयापासून अवघ्या काही मीटर अंतरावर हा मोर्चा गेलेला असताना पोलिसांनी या सगळ्या मोर्चेकऱ्यांना ताब्यात घेतलेला आहे. आपण आता पाहतो आहोत की पोलिसांचा तरीही काही बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आहे. पॅन्डेमिक म्हणजे महामारी जो कायदा आहे तो अजूनही लागू आहे, त्यामुळे खूप कमी लोकांना एकत्रित गोळा होण्याची परवानगी दिली जाते आणि तीही काही मोजक्या मुद्द्यांवर अशा पद्धतीच्या आंदोलनाला परवानगी नाही आणि तरीसुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये कोरोनाच्या कालावधीमध्ये जी जमावबंदी आहे त्या जमावबंदीचं उल्लंघन केल्याप्रकरणी सुद्धा गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे.
प्रणाली, कोण महत्वाचे नेते किंवा कार्यकर्ते भाजपचे तिथे उपस्थित आहेत सध्या आणि आत्ताची स्थिती काय आहे?
श्वेता, भाजपमधले जे OBC मोर्चाचे जे सगळे सदस्य आहेत त्या कार्यकारिणीचे जे काही सदस्य आहेत ते सगळे या ठिकाणी उपस्थित होते. या व्यतिरिक्त कुणीही मोठे नेते जे माजी आमदार आहे योगेश टिळेकर यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा काढला गेला, ते OBC समाजाचे नेतृत्व करतात आणि त्यांच्या व्यतिरिक्त इतर कुणीही मोठे नेते जे आहेत ते भाजपचे या मोर्चामध्ये उपस्थित नव्हते, परंतु योगेश टिळेकर यांना आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
जी प्रणाली, आणि आता या सगळ्या आंदोलनकर्त्यांना पांगवण्यात आलंय का? कारण किती वाजल्यापासून हे आंदोलन सुरू झालं होतं आणि किती वेळाने पोलिसांनी कारवाई करून आता ही जी आपण दृश्य पाहतोय ती कदाचित या भाजपच्या कार्यालयाची दिसतायत आणि तिकडनं हा मोर्चा निघाल्यानंतर अर्थात मंत्रालयापर्यंत पोलिसांनी पोहोचू दिलाच नाही, मात्र काय काय घडलं?
श्वेता, 11 वाजताची या मोर्चाची वेळ होती. हे सगळे जण कार्यकर्ते जे आहेत ते भाजप कार्यालयामध्ये एकत्रित झालेले होते. अवघ्या काही मिनिटातच हा मोर्चा त्यांना आटोपता घ्यावा लागलेला आहे. अगदी थोडा वेळ, काही मिनिटं त्यांना भाजपच्या कार्यालयाबाहेर पोलिसांनी नारेबाजी, घोषणाबाजी करू दिली. त्यानंतर जेव्हा ते मोर्चा घेऊन मंत्रालयाच्या दिशेनं निघाले त्यावेळेलाच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. अवघे काही मीटर सुद्धा ही माणसं जी आहेत किंवा हे आंदोलनकर्ते जे आहेत ते चालले नव्हते तेव्हाच त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. भाजपच्या कार्यालयाच्या बाहेरच पोलिसांच्या मोठमोठ्याला व्हॅन ज्या आहेत त्या आणून ठेवण्यात आलेल्या होत्या. दोन व्हॅनमध्ये महिलांना वेगळं आणि पुरुषांना वेगळं अशा पद्धतीनं दोन व्हॅनमध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांना बसवून पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात येणार आहे आणि त्यानंतर त्यांच्यावर काय कारवाई होते, त्यांच्यावर गुन्ह्याची नोंद केली जाते का हे बघावं लागणार आहे. तुर्तास पोलिसांनी हा मोर्चा जो तो पांगवलेला आहे आणि मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सगळ्या भाजपच्या OBC मोर्चाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
जी प्रणाली, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या अपडेटसाठी. OBC आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजपचे आमदार आणि कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी आंदोलन करण्याचा किंवा हा मोर्चा नेण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तो हाणून पाडलाय. आता आरक्षण आमच्या हक्काचं, उठ OBC जागा हो, एकजुटीचा धागा हो, OBC के सम्मान में भाजपा मैदान में अशा घोषणा देत भाजपनं OBC मोर्चा पुणे शहरामध्ये देखील काढला. महाविकास आघाडीनं स्थानिक स्वराज्य संस्थेतील OBC समाजाच्या आरक्षणाबाबत केलेल्या हलगर्जीपणाच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. OBC आरक्षणाच्या मुद्द्यावरून काही नेते मंडळी महाराष्ट्रातल्या जनतेची धुळफेक करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. तर संपूर्ण राज्यभर ओबीसीकडून हे मोर्चे आणि आंदोलन केलं जात आहे. मुंबईनंतर आता पुण्यामध्ये जाऊया, तिथे कशा पद्धतीनं मोर्चा काढण्यात आलाय आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे यांच्याकडून माहिती घेऊयात. वैभव, हा मोर्चा किंवा हे आंदोलन कुठे सुरू आहे?
श्वेता, पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर भाजपच्या OBC मोर्चानं हे आंदोलन जे आहे ते केलंय. OBC मोर्चाचे योगेश पिंगळे जे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. तर स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं ओबीसीचं जे आरक्षण रद्द करण्याची आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलाय, त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणावरती जोरदार सरकारला कोंडीत पकडायचा प्रयत्न जो आहे तो भाजपच्या वतीने सुरू आहे. एकीकडे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्येही सर्वोच्च न्यायालयाकडून आरक्षण रद्द करण्याचा निकाल आलाय आणि त्याच वेळेस स्थानिक स्वराज्य संस्थातील निवडणुकांमध्येही OBC आरक्षण जे आहे ते रद्द करायचा निकाल जो आहे तो न्यायालयाने दिलाय. त्याच्यामुळे राज्य सरकार या सगळ्या बाजू मांडण्यासाठी किंवा भूमिका मांडताना कमी पडले किंवा फार गंभीर नाहीये हे पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजपचा दिसतो आणि त्या दृष्टीने आज राज्यभरात जे आंदोलन OBC मोर्चाकडून पुकारण्यात आलेले होते त्याचाच एक भाग म्हणून पुण्याच्या भाजप OBC मोर्चानं पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन जे आक्रोश आंदोलन ते सुरू केले. श्वेता.
धन्यवाद वैभव दिलेल्या माहितीसाठी. तर मुंबई आणि पुण्यामध्ये ओबीसीकडून आंदोलन सुरू आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरून. एक छोटासा ब्रेक आपण इथे घेणार आहोत, कुठे जाऊ नका, पाहत राहा News18 Lokmat.